Audio Jungle. Audio Jungle.
नमस्कार, आपण पाहत आहात Indian fast न्यूज.
साहित्यरत्न लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांचा जन्म एक ऑगस्ट एकोणीसशे वीस रोजी झालेला आहे.
साहित्यरत्न लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांचा पुतळा महापालिका आवारात बसवावे असे निवेदन आर बी दयावान बहुउद्देशीय सामाजिक संस्थेच्या वतीने महापालिका आयुक्त यांना देण्यात आले.
त्यांची कार्यकिर्दी हे जगाच्या पलीकडे जाऊन त्यांनी अनेक कामगारांवर तसेच संयुक्त महाराष्ट्रामध्ये त्यांचा लढा या ठिकाणी गाजलेला आहे.
जग बदल घालून घाव मज सांगून येथे गेले भीमराव असे थोर समाज सुधारक तुकाराम भाऊराव साठे, अण्णाभाऊ साठे हे एक मराठी लोककवी आणि लेखक होते.
त्याच पद्धतीने सोलापूर महानगरपालिकेमध्ये सर्व महापुरुषांचे फोटो पुतळे या ठिकाणी आहेत. तर त्याच पद्धतीने आज आम्ही जयंतीच्या निमित्ताने सोलापूर महानगरपालिकेचे आयुक्त जे तेलुगुळे मॅडम यांना अशा पद्धतीचं निवेदन दिलेलं आहे की तुकाराम भाऊराव साठे कंसात अण्णाभाऊ साठे यांचा पुतळा महानगरपालिकेमध्ये आवारामध्ये पूर्णाकृती पुतळा तर असावा असे आशयाचं आम्ही निवेदन या ठिकाणी दिलेलं आहे.
त्यांचे लेखन सामाजिक आणि राजकीयदृष्ट्या कृतिशीलतेवर आधारलेले होते. असे थोर महापुरुष साहित्यरत्न लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांच्या जयंतीच्या औचित्य साधून सोलापूर महानगरपालिकेमध्ये पूर्णाकृती पुतळा बसवण्यात यावा असे निवेदन आर बी दयावान बहुउद्देशीय सामाजिक संस्थेच्या वतीने महापालिका आयुक्त यांना देण्यात आले.
मॅडम पुढील कारवाई करू किंवा कलेक्टरांकडे पाठवू व त्यांच्या पद्धतीने करण्याचं आम्ही त्यांना विनंती केल्या केल्या असता मॅडमने त्यांच्या त्यांच्या पद्धतीने जेवढा होईल तेवढा प्रयत्न करू असे त्यांनी असे आम्हाला आज या ठिकाणी आव्हान केलेले आहेत.
यावेळी संस्थेचे कार्याध्यक्ष विश्वभूषण कांबळे, रोहन लोंढे, नंदू जाधव, संस्थापक रमाकांत बाळशंकर, बुद्धभूषण कांबळे, विश्वरत्न कांबळे, सम्राट चंदन शिवे, अजय सिंग अधिक कार्यकर्ते उपस्थित होते.
आणि त्याच पद्धतीने तर अण्णाभाऊ साठे यांचा पुतळा या ठिकाणी उभा राहावा अशी सर्व मातंग समाजाची, दलित समाजाची तसंच मागासवर्गीय सर्व लोकांची एक आशा आहे. सर्व सर्व लोक या ठिकाणी महापालिकेमध्ये येतात, तर त्याच पद्धतीने आमची आशा आहे की लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांचा पुतळा या महापालिकेमध्ये असावा. तर ह्याचा नक्कीच विचार करावा असे मी आयुक्त मॅडमना विनंती करतो आणि ह्या ठिकाणी संबंधित पुतळा उभा राहावा आणि साहित्यरत्न लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांच्या जयंतीच्या निमित्ताने सर्व भारतवासींना हार्दिक शुभेच्छा देतो. धन्यवाद. जय भीम.